नमस्कार, मी Neha Joshi, health guide F Y I stay healthy stay inform मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. की थायरॉइड हा डिसीज मोस्टली बायकांनाच होतो, म्हणजे पुरुषांपेक्षा सुद्धा. दो आपण तुम्ही लास्ट टाइम लास्ट एपिसोडमध्ये याची कारणं पण सांगितली होती की बायकांना तो का होतो, पण हे असं आहे का की प्रमाण बघता बायकांना हा जास्त होतो आणि असेल तर का?
हो हो, वर्ल्ड वाईड पॉप्युलेशन मध्ये बघितलं ना तर हे आहे, ऑब्झर्वेशनही आहे आणि प्रूव्हही झालेलं आहे की स्त्रियांमध्ये हा आजार जास्त प्रमाणात आढळतो.
हम्म. हं. बर.
त्याची कारणं काय आहेत ह्याच्यावर आता सायंटिफिकली खूप बघितलं जात आहे, पण जसं आपण म्हणतो ना की घरातली करती असते ती स्त्री असते, तसं शरीरातली थायरॉइड ग्लँड ही करती स्त्री आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे स्त्रियांमध्ये तो एक शक्तीचा जो स्रोत आहे ना, तो जेव्हा डिस्टर्ब होण्याचे चान्सेस पण तिथेच आहे, म्हणजे जिथे आहे तिथेच डिस्टर्ब होण्याचा चान्स आहे.
हम्म. हम्म.
सो त्यामुळे मे बी स्त्रियांमध्ये हे प्रमाण, त्याचा इम्बॅलन्सचे प्रमाण हे स्त्रियांमध्ये जास्त दिसतं.
बरोबर. आणि तुम्ही आधीच्या एपिसोडमध्ये स्ट्रेस लेवल्स पण हाय असल्यामुळे सांगितलं होतं की स्त्रियांमध्ये स्ट्रेस लेवल या जरा जास्त हाय असतात. तर स्त्रियांनी ह्याच्याबद्दल मेन काय काळजी म्हणजे पहिल्यापासूनच घेतली पाहिजे, एक जनरलच ओव्हरऑल, कारण की हे आपण पण बघतो की बायका सगळ्याच गोष्टींचा स्ट्रेस आपल्या अंगावरच ओढवून घेत असतात, म्हणजे मुलांचा, नवऱ्याबद्दलचा किंवा एक जनरलच घरातल्या बाकीच्या.
हो ना, कुटुंब व्यवस्थेत जर आपण बघितलं ना तर हे आपण नेहमीच बघतो की कारण ही व्यवस्था आपली तशी झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपण वागत आलोय, म्हणून हा स्ट्रेस बिल्ड होत जातो.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच एखादी स्त्री एखाद्या ऑर्गनायझेशन मध्ये गेली ना तर तिथे सुद्धा ती याचप्रमाणे वागते आणि मग स्ट्रेस किंवा ते बर्डन हे तिच्यावर जास्त येतं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मुळातनं स्त्रियांनी स्वतः समजणं की हे काम फक्त माझं नाहीये, माझं जे काम आहे ते मी चोख करणार आहे आणि दुसऱ्यांची कामं मी ओढवून घेणार नाहीये.
हम्म. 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 हम्म.
तिथे मी समानता लक्षात ठेवणार आहे आणि ज्याचं काम त्यांनी करायचं आहे हे मी नक्की ठासून सांगणार आहे आणि त्याच्यासाठी ते धैर्य आणायचं आहे आणि ते आणण्यामध्ये काही चुकीचं नाहीये.
हम्म. बरं. हम्म. बरोबर.
ज्याचं काम त्यांनी करावं. घरात सुद्धा आपण बघतो की ठरलेली कामं प्रत्येकाने आपापली केली तर खरंच हा प्रत्येकाचा, इतरांचा म्हणजे फक्त आईचा किंवा तिथल्या स्त्रीचा नाही तर घरातल्या प्रत्येक घटकाचा स्ट्रेस हा कमी होत असतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे हे उलट आद्य कर्तव्य आहे प्रत्येक स्त्रीचं की तिने प्रत्येकाला आपापलं काम करायला लावणं आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
ते जर केलं तर तिलाही कळेल की सगळी कामं आपली नाहीयेत आणि मग आपोआप तिचा स्ट्रेस कमी होणार आहे.
बर. बरोबर.
म्हणजे फक्त सगळ्या संस्कारातून आपण सुपर वुमन दाखवण्याची गरज नाहीये, आपली सुपिरियॉरिटी ठेवायची आहे जपून आणि योग्य क्षेत्रामध्ये ती दाखवायची आहे, नाहीतर मग जॅक ऑफ ऑल ट्रेड्स होतं आणि किंग ऑफ नन <laughs> असं होता कामा नये.
बरोबर. गरज नाहीये. बरोबर. खरं.
त्यासाठी अ, ही म्हणजे थोडक्यात आपल्या विचारांची बैठक बदलणं किंवा योग्य करणं हे महत्वाचं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे खूप गोष्टी साध्य होतील नक्कीच.
बरोबर आहे. आणि मला वाटतं सगळ्या बायकांनी अ, योग्य त्या वेळेला नाही म्हणायला शिकणं सुद्धा फार महत्वाचं आहे.
हां, ते के मग तेच ना, म्हणजे नाही केव्हा म्हणू, की जेव्हा मला कळतंय, की हे काम माझं नाहीये, ज्याचं आहे त्याने करायचं आहे.
म्हणजे बरोबर. ते करायला पाहिजे. बरोबर.
हे कळलं की मग ती नाही म्हणू शकेल.
खरं आहे.
आत्ता तिला ते म्हणण्यासाठी हे माहितीच नाहीये, की अरे हे काम ज्याचं आहे त्यांनी केलं पाहिजे.
बरोबर.
विचारांचा बदलच व्हायला हवाय.
बरोबर आहे.
नक्की.